रसिक श्रोते हो, नमस्कार. आज अंधारातील दिवे या प्राध्यापक डॉक्टर आनंद दत्तात्रय भोसले यांच्या कथासंग्रहातली त्यांचीच एक कथा, एक चुकलेली मुलाखत. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. एक चुकलेली मुलाखत. ट्रिंग ट्रिंग. दारावरची बेल वाजली तेव्हा बंडूला मनस्वी संताप आला, कारण नुकतीच त्यानं शीर्षासनाला सुरुवात केली होती आणि मध्येच कुणीतरी येऊन त्यात विघ्न आणलं होतं. येणाऱ्यानं नेमका मुहूर्त साधला असं पुटपुटत बंडू दरवाजाजवळ गेला, परंतु त्यानं दरवाजा एकदम उघडला नाही. नेहमीच रहस्यकथा वाचणाऱ्या बंडूला येणाऱ्या व्यक्तीचा कानोसा घेणं आवश्यक वाटलं. त्यानं खिडकीतून बघितलं तर त्याच्या घराजवळ बरीच गर्दी जमली होती. शेजारचे सदुनाना, पार्वती काकू, दहावीत नापासची हॅट्रिक करणारा चंद्या, गल्लीतले सगळ्या प्रकारचे दादा, मावश्या, काकू, काका हे सगळे सगळे जमले होते. स्वतःला अतिशहाणा समजणारा, B S C third class pass होणारा राजेश तर चाळीत इंग्रजी केवळ आपल्यालाच समजतं असा आविर्भाव दाखवणारा संजय देखील एका हातात हार घेऊन दुसऱ्या हातानं बंडूनं अजून दार न उघडल्याचा राग त्या बिचाऱ्या बेलवर काढत होता. नववीत असलेला पुढच्या वर्षी मेरिटमध्ये नाही तर थर्ड क्लासमध्ये तरी पास होऊ अशी भोळी आशा बाळगणारा गोविंदा देखील जातीनं तिथं हजर होता. बंडूला काय भानगड झाली समजेना. आज त्याचा दहावीचा निकाल लागला होता. त्याच्या अपेक्षेप्रमाणेच तो नापास झाला होता. तेव्हा शेजारचे सदुनाना दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा देखील, बंड्या तुझं काय झालं बेटा, नापास झालास की पास झालास रे? आपल्या किरट्या ओंगळवाण्या आवाजात ही पृच्छा करतील याची बंड्याला खात्री होती. परंतु स्वतःचं एकुलतं एक कार्टं म्हणजे चंद्या दहावीत हॅट्रिक मारत होता याची त्यांना खंत नव्हती. इकडं दरवाजावरच्या थापा वाढल्या तेव्हा नाईलाज असतो बंडूनं दार उघडलं. मात्र चाळीतली सगळी मंडळी त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करू लागली. सदुनानाने बंड्याला जोरदार मिठी मारली आणि त्यातून सुटणं बंडूला अशक्य वाटू लागलं. चाळीत चर्चेला ऊत आला होता. तसा पोरगा गुणी हो, सिनेमा एक म्हणून सोडणार नाही, पार्वती काकूंचं प्रतिपादन. आपल्या चाळीची शान वाढवली आज बंड्यानं. संजयचा उसना अभिमानच. हो ना, शहरातल्या लोकांना वाटत होतं की हनुमान नगरमधले सगळेजण हॅट्रिक मारणार आहेत. चंद्या बेंबीच्या देठापासून ओरडला, आता चांगली जिरली बेट्याची. गोविंदा उवाच.
स्त्रिया बंड्याला ओवाळत होत्या तर पुरुष त्याचं अभिनंदन करत हस्तांदोलन करत होते. त्याला काय झालं तेच समजत नव्हतं. जो तो येऊन हातात फुलांचे गुच्छ देत होता. त्याला काय झालं समजत नव्हतं. तेवढ्यात बंडूच्या परमपूज्य मातापित्यांचं आगमन झालं. ते बाजारात गेले होते. त्याच्या मातोश्री रखमाबाई धावत बंडूजवळ आल्या आणि त्याला म्हणाल्या, माझ्या लेकरा, असं म्हणत मिठी मारून रडू लागल्या. अगं आई, झालंय काय? बंडूचा केविलवाणा प्रश्न. अरे बेटा माझ्या राजा, तू लिमिटमध्ये आलाय. चुप ग, मेरिटमध्ये आलाय, संपूर्ण बोर्डात एकोणतीसावा. बेटा, तू एवढं रेकॉर्ड ब्रेक करशील याची कल्पना नव्हती मला. वडील बबनराव कौतुकानं म्हणाले. तुमच्यासारखं दहावीत दहा वेळा नापास होण्याचा रेकॉर्ड केलं नाही हे नशीब समजा. वर्गमित्र डोकावला. सगळ्यांनी बंड्याचा जयघोष करायला सुरुवात केली. खामोश, अरे अरे बाबानो, मी मेरिटमध्ये काय साधा पाससुद्धा झालो नाही आहे, समजलं? गाढवा अक्कल ठिकाणावर आहे का? असं म्हणत बबनरावांनी हातातलं वर्तमानपत्र त्याच्या अंगावर फेकलं. बंडूचे डोळे विस्फारले गेले. हुबेहूब त्याचाच फोटो पेपरात होता. त्याच्या खाली त्याचंच नाव होतं, सुहास बी काटे. अशक्य, अशक्य. तोच त्याच्या डोळ्यासमोर राम और श्याम, जैसे को तैसा, सीता और गीता या सिनेमांची नावं वर्तुळाकृती फिरायला लागली. ये जरूर मेरा बिछडा हुआ भाई होगा, असं बंड्या मनात म्हणाला आणि आलेल्या संधीचा फायदा उचलायचं त्यानं ठरवलं. शहरात नसली तरी चाळीत तरी आपली प्रतिष्ठा वाढेल. जेव्हा सत्य समोर येईल तेव्हा पाहता येईल, असा विचार करत असतानाच गर्दीत कुजबूज सुरू झाली. ह्या उज्ज्वल यशामुळं हा मुलगा वेडा तर झाला नाही ना? पार्वती काकूंचा काळजीचा स्वर. हर्षवायू झाला तर पंचायत होईल. पसीना अक्कल पाजळली. बबनराव, तुम्ही याला डॉक्टरकडे घेऊन चला. परंतु वडील काही बोलण्यापूर्वीच बंड्या वडिलांना म्हणाला, पाहिलंच बाबा, तुम्ही मला नेहमी म्हणत होता की मी या जन्मात दहावी पास होऊ शकत नाही, आणि हे सदुनाना, बेटा तू आमच्या चंद्यासारखा हॅट हॅट काय म्हणतात ते मारशील तू. आता तर मी सगळ्याच्या चारी मुंड्या चित करून मेरिटमध्ये पास झालोय. <laughs> त्यांच्या किरट्या आवाजाची नक्कल करत बंडू जोरजोरात हसू लागला. तेवढ्यात एक मोटार येऊन त्याच्या घराजवळ थांबली.
त्यातून पाच सहा व्यक्ती बाहेर पडल्या. तिथल्या सदुनानांना त्यांनी विचारलं, सुहास बी काटे इथंच राहतात ना? हो, इथंच. मलाच बंडू उर्फ सुहास म्हणतात. छातीत दोन इंच अधिक फुगवत रुबाबानं दोन पावलं पुढे येत बंड्या म्हणाला, आम्ही दैनिक वर्तमानपत्राचे वार्ताहर आहोत. तुम्ही मेरिटमध्ये आल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुमची मुलाखत घ्यायच्या दृष्टीनं आम्ही आलो आहोत. हो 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 हो, या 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 ना या ना. हसतच बंडूनं त्यांचं स्वागत केलं. घरातल्या पत्र्याच्या त्या खुर्चीचा रंग अधिक काळ सर्व्हिस झाल्यामुळं उडालेला होता. सर्व पत्रकार मंडळी खुर्च्यांवर स्थानापन्न झाली. एक रूमची ती जागा, पत्र्याचं घर, वर धूर जाण्याकरता असलेली जाळी, त्यातून निळं आकाश स्पष्ट दिसत होतं. खोलीच्या मध्यभागी पडदा सोडण्यात आल्यामुळं एक प्रकारचं ते पार्टिशनच झालं होतं. त्यात एका बाजूला बैठक तर दुसऱ्या बाजूला स्वयंपाकघर अशी ती व्यवस्था होती. पत्रकारांनी घरावर सगळीकडे नजर फिरवली. त्यातला एक पत्रकार कौतुकानं म्हणाला, खरोखरच तुमचं यश दैदिप्यमान आहे. एवढ्याशा खोलीत अभ्यास करून तुमचा आदर्श आजच्या विद्यार्थ्यांनी घ्यायला हवा. बंडूचं मन पुलकित झालं. तेव्हाच बबनराव दुधाचं भांडं घेऊन बाहेर गेले. पत्रकारांना त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली. ते बंडूला म्हणाले, राहू द्या. आणि त्या चुकलेल्या मुलाखतीला सुरुवात झाली. तुमच्या या दिव्य यशाचं रहस्य काय? रोज सिनेमा पाहणं, बबनरावांचं उत्तर. नंतर ते दूध आणायला गेले. ऑलराऊंडर आहे तो, सदुनानाचं अनुमोदन. पुढं काय होण्याचं तुमचं मनोदय आहे? बंडूला काय बोलावं सुचेना. इंजिनियर होण्याचा माझा विचार आहे. कोणत्या प्रकारचा इंजिनियर? बुद्धिक्षमता समजण्याच्या दृष्टीनं एका बुद्धिवादी पत्रकाराचा प्रश्न. आता बंडूला इंजिनियर हा शब्द फक्त ठाऊक होता, परंतु इंजिनियरचे प्रकार असतात हे मात्र त्याला ठाऊक नव्हतं. आणि तेव्हा त्याची तारंबळ उडाली. फारुख फारुख इंजिनियर होणार आहे. रखमाबाईंच्या या बोलण्यावर चाळीतले आणि सगळेच पत्रकार हसायला लागले. बंडूच्या घरात सतत क्रिकेट कॉमेंट्री लावलेली असल्यामुळं आज नेमक्या वेळी त्याचीच विकेट उडाली होती. परंतु हा एक विनोदाचाच प्रकार समजून मुलाखत पुढं सुरू होणार इतक्यात रेल्वे इंजिन चालवणं तसं कठीण हो, पण आपला बंडू आहे हुशार. पार्वती काकूंच्या या अकलेच्या दिव्यामुळं हास्याचा दुसरा फवारा तिथं उडाला.
तुमची अभ्यासाची पद्धत कशी होती? अहो त्यासनी काही विचारता, काय बे अभ्यास करत नव्हता रोज. रोजचं पिक्चर, हॉटेल हिंडणं, क्रिकेट खेळणं. बंडू पंक्चर झाला. तुम्ही गाईड्स, खाजगी ट्युशन्स अशाचा काही वापर केला होता? नाही, माझ्या स्वतःच्या परिश्रमावर पुस्तकावरून अभ्यास करून मी हे घवघवीत यश मिळवलं आहे. तोच रखमा काकू तरातरा बंडूच्या जवळ गेल्या आणि त्याचा कान पिरगाळत म्हणाल्या, त्या मास्तरकडं नव्हता का जात रे ट्युशनला? हां, चांगलं महिन्याचं तीस रुपये. लई खोटं बोलतं या. पत्रकार आश्चर्यानं त्याच्याकडे बघू लागले. पण तेवढ्यातच आणखी एक मोटार त्या ठिकाणी आली आणि त्यातून एक भरदार व्यक्तिमत्वाची व्यक्ती बाहेर पडली. बबनराव देखील दुधाचं रिकामं भांडं घेऊन त्याच्याच मागं होते. ती व्यक्ती म्हणजे शहरातल्या एका प्रसिद्ध दैनिकाची संपादक होती. संपादक महाशय त्यांच्या संबंधित पत्रकाराला म्हणाले, मी तुम्हाला सुहास बाळकृष्ण काटेची मुलाखत घ्यायला सांगितलं होतं आणि तुम्ही इथं सुहास बबनराव काटेची मुलाखत घेतात. हे वाक्य सगळ्याच्या कानावर पडलं आणि त्या ठिकाणी एकच खळबळ उडाली. चेहरा एकसारखा असला आणि नावात जरी साम्य असलं तरी तो मेरिटमध्ये आलेला विद्यार्थी लेमिंग्टन रोडला राहतो हे मी सांगायला विसरलो, म्हणून तुम्ही इकडं दुसऱ्याच सुहासला पकडलं. त्याच विद्यार्थ्याचा फोन आला की इथं कोणीही पत्रकार आलेला नाही आणि म्हणून मी तपासाला निघालो तेव्हा इथं हा गोंधळ सुरू असल्याचं समजलं. सर्व पत्रकारांनी म्हटलं, आम्हाला सुहास बी काटेची मुलाखत घ्यायला सांगण्यात आलं होतं. बाळकृष्ण आणि बबनराव यामधल्या बीमुळंच हा घोटाळा, नाहीतर सर्वच साम्य होतं. संपादक आणि पत्रकारांकडं बंडूनं क्षमा मागितली आणि आपण नापास झाल्याचं कबूल केलं. सगळी मंडळी आली तशी निघून गेली. चाळीत परत चर्चेला ऊत आला. तरी म्हटलं कोळशाच्या खाणीत हिरा कसा सापडला? सदू नानाने हाणलेला टोमणा बबनरावांच्या वर्मी लागला, पण करणार काय, इलाज नव्हता. तरी मी म्हणतच होतो, Bandu is coming in merit, quite impossible. इंग्लिशवाल्या संजयचा शहाणपणा. थर्ड क्लासवाल्या राजेशनं आपला क्लास दाखवला. तो म्हणाला, इंजिनियर होत होता, आता म्हणावं रेल्वेचं इंजिन पुसायला जा. बरं झालं तुम्ही दूध नाही आणलं, फुकटचा चहा झाला असता. रखमाबाईंना चहा वाचल्याचा आनंद झाला होता. बंडू नाराज झाला होता.
परंतु एका भयानक प्रश्नाच्या माऱ्यातून सुटल्याचं सुखद समाधान त्याला वाटत होतं. तोच त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. त्यानं मागं वळून बघितलं तर चंद्या हसत होता. तो बंड्याला म्हणाला, तू नवीन आहेस, नापास झालास म्हणून दुःख बाळगू नकोस. अरे सगळेच मेरिटमध्ये आले असते तर या मेरिटवाल्यांना काय महत्त्व राहिलं असतं? आपण त्यांच्याकडं सहानुभूतीने पाहतो, नाहीतर आपण मेरिटमध्ये येऊ शकत नाही का काय? हां, जाऊ दे. चित्राला एक चांगला पिक्चर लागलाय, बचेंगे तो और भी लढेंगे, सप्लिमेंट देते रहेंगे. आणि बंड्यातला बंडखोर बंड्या जागा झाला. दोन्ही हात आकाशाकडे उंचावत, पाय जमिनीवर आपटत तो ओरडला, बचेंगे तो और भी लढेंगे. ए भाई, रेल्वे के अपने बाप की समझी क्या? हा? किलकिल्या डोळ्यांनी बंडून बघितलं तर त्याच्या पायाजवळ बसलेला सहप्रवासी त्याच्याकडे डोळे वटारून बघत होता. डबा गच्च भरला होता. कानपूरला तो सुट्टीत मामाकडे गेला होता. आता परत मुंबईला येत होता. म्हणजे म्हणजे मी पाहिलेलं स्वप्न होतं. मी नापास झालो नाहीये, स्वतःशीच बंड्या म्हणाला. बंड्या, ए मेल्या, उठ, दादर आले, रखमाबाई ओरडल्या. जेव्हा तो स्टेशनच्या बाहेर आला तेव्हा मुंबापुरीतल्या माणसांच्या समुद्राकडे तो बघत होता. स्वप्नात त्याची मुलाखत घ्यायला आलेला एखादा पत्रकार त्या गर्दीत दिसेल अशी भोळी आशा सुहास बी काटे उर्फ बंड्याला वाटत होती. एक चुकलेली मुलाखत ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक सेवानिवृत्त professor Anand Dattatray Bhosale, G S college, Khamgaon. त्यांचा mobile number nine eight three four nine one four seven six one. अंधारातील दिवे या कथासंग्रहातली ही कथा होती. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.